Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनमाड रोड कॉटेज कॉर्नर येथील बारसकर फर्निचर मॉलचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. बारसकर फर्निचर मॉलने ग्राहकांचा विश्वास संपादित केला. आमदार Sangram Jagtap. Manmad road cottage corner येथील बारसकर फर्निचर मॉलचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संचालक नितीन बारसकर, सचिन बारसकर, संपत बारसकर, माजी सभापती कुमारसिंह वाकळे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, बाळासाहेब पवार आदी उपस्थित होते. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे दालन नगरकरांच्या सेवेत सुरू झाले आहे. आता पुणे मुंबईला जाण्याची गरज भासणार नाही. त्याच दरात गॅरंटी वॉरंटी वस्तू येथे मिळणार आहे. तरी नगरकरांनी एकदा तरी बारसकर फर्निचर मॉलला भेट द्यावी व आपल्या खरेदीचा आनंद घ्यावा.
Ahilyanagar शहर हे सातत्याने लोकवस्ती वाढत असणारं शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावरती आपल्याला उदयास येताना पाहायला मिळतंय आणि म्हणून चांगल्या प्रकारे इतर सुविधा मिळत असताना आज कुठेतरी जशी लोकवस्ती वाढत चालली तर लोकांच्या देखील अनेक वेगवेगळ्या घर बांधत असताना गरजा देखील असतात. म्हणून त्या अनुषंगाने Ahilyanagar महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचा एक जुना गेल्या एक 25-30 वर्षापासून व्यवसाय, फर्निचरचा व्यवसाय, आणि त्याचा जसं काळ बदलत चालला त्या प्रकारे बदलत्या काळाप्रमाणे नवीन फर्निचरची एक वेगळी संकल्पना घेऊन त्यांनी आता या व्यवसायामध्ये पाऊल टाकलेलं आहे. आणि म्हणून बारसकर फर्निचर्स ही एक नवीन फर्म ही सातत्याने Ahilyanagar शहरामध्ये काम करत असताना पाहायला मिळते. त्याचं नवीन आज दालन आणि विशेष करून आवर्जून सांगितलं गेलं पाहिजे की Ahilyanagar शहरामधलं, विशेष शहरातच नाही जिल्ह्यामधला सगळ्यात मोठं एक फर्निचरचं कुठेतरी एक वेगळं दालन त्यांनी आज सुरू केलं आहे. त्याचा एक मनस्वी आनंद या ठिकाणी होतो. त्यांना मी मनापासून या नवीन दालनाकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. निश्चित आपण अवश्य ज्याला कोणाला घर घ्यायचं असेल, घर आपण बनवत असाल तर आपण फर्निचर जसं पाहण्याकरता वेगवेगळ्या ठिकाणी जातो तर आपण सर्वांनी अवश्य एकदा तरी बारसकर फर्निचर या ठिकाणी आपण नगर मनमाड हायवे या ठिकाणी कॉटेज कॉर्नर या ठिकाणी ते शोरूम केलेलं आहे. आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावं. मी बारसकर परिवार ह्या नवीन शोरूम करता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
बारसकर फर्निचर मॉल या मॉलचं आजच्या वर्धापन दिननिमित्त या शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप यांच्या शुभ हस्ते आज या मॉलचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. बारसकर फर्निचर मॉल म्हणून हा जो आपला मॉल आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून नगरकरांच्या सेवेत आहे आणि नगरकरांच्या सेवेत असताना.
याचं जे जुन्या काळातलं जे काम होतं ते छोट्या प्रमाणात होतं आणि आज बऱ्याच वर्षानंतर त्याला प्रगतीपथावरून ते काम जाऊन चांगल्या मोठ्या वटवृक्षामध्ये ते रूप धारण करत आहे. तरी देखील असं मला वाटतं की ही जी आजची फर्निचर मॉलची नगर अहिल्यानगरमधली शहराची व्यवस्था आहे, ही Ahilyanagar शहर आणि Ahilyanagar जिल्ह्यामध्ये प्रथमच एवढा मोठा फर्निचर मॉल आणि मोठ्या संख्येने जर आपल्याला इथं सोफा सेट बघायचे असतील तर मॅक्झिमम 100 प्लस सोफा सेट आहेत. समजा टिपॉय घ्यायचे असेल तर मॅक्झिमम 200-250 प्लस टिपॉय असतील. आणि जर ऑफिस चेअर, ऑफिस फर्निचर लागण्यासाठी लागणारं सगळं फर्निचर असेल किंवा हॉटेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीला जर आपल्याला जे फर्निचर लागतं, हे आपण सगळे सेक्शन वाईज केलेलं आहे. उदाहरणार्थ जे डायनिंग टेबलचं जे सेक्शन आहे, ते डायनिंग टेबलचं जे सेक्शन तिथं मॅक्झिमम 100 प्लस डायनिंग टेबल आपल्याकडे आता बघायला उपलब्ध आहे. तर मला या ठिकाणी नगरकरांना विनंती करायची की आपण या बारसकर फर्निचर मॉलला एक भेट निश्चित द्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर फर्निचर घ्यायला जायचं म्हणलं तर पूर्वी आपण असा विचार करायचो की आपण पुण्या, मुंबई इकडनं फर्निचर घेतलं पाहिजे. पण मी निश्चित या ठिकाणी खात्रीशीर सांगतो की पुणे आणि मुंबईच्या दरामध्ये तुम्हाला इथं जमीन आसमानाचा बदल 100% दिसेल. आपलं मटेरियल गॅरंटी वॉरंटी सगळं आहे. जर एकदा इथं कस्टमर आल्यानंतर जर तो पुन्हा मुंबईमध्ये जर गेलेला असेल तर इथलची वस्तू आणि तिथलची वस्तू जर त्यांनी जर रेट मॅच केला, क्वालिटी मॅच केली, तर तो 100% समाधानी होऊन तो म्हणेल की या नगरमध्ये एवढ्या प्रकारची चांगली सुविधा कमी पैशामध्ये मिळते आणि विशेषतः आपण गॅरंटेड मटेरियल आणि गॅरंटीसह देतो. तर त्यामुळे माझी नगरकरांना एक विनंती की आपण नगरवासी म्हणून या मॉलला 100% एक <clears throat> visit करावी. आणि आज वेगळा आनंद याच्यासाठी होतोय की आमचं बारसकर कुटुंबियाचं हे फर्निचरचं शोरूम आहे आणि याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर येणाऱ्या काळात अधिकाधिक जेवढं मोठं नगरकरांसाठी शोरूम उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न मानसिकता या ठिकाणी आमची आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेल की मी सुद्धा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतो. तर आमच्यासारख्या तरुण सहकारी कार्यकर्त्यांना माझी विनंती, गेल्या वयाच्या 20-25 वर्षापासून मी राजकारणात सदस्य म्हणून सक्रिय काम करतो. पण हे सगळं करत असताना प्रत्येक जणाची जबाबदारी आहे की आपण आपलं कुटुंब, संसार, आपला उद्योग व्यवसाय सांभाळून आपण या राजकारण, समाजसेवेत काम केले पाहिजे, जेणेकरून आपलं कुटुंब, घर सगळं सक्षम, तर सगळ्या गोष्टी सक्षम मला असं वाटतं. आणि ज्यावेळेस आपण सक्षम असतो त्यावेळेस आपण समाज सेवा करण्यासाठी सुद्धा सक्षम असतो. धन्यवाद.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.